ही आहे कंटोळ्याची भाजी. तर आमच्याकडे ह्याला कंटोळी म्हणतात. तर बऱ्याच भागांमध्ये वेगवेगळ्या त्याला नावं आहेत. तर आमच्याकडे कंटोळी याला म्हणतात. तर तुमच्याकडे काय म्हणतात ते मला कमेंटमध्ये कळवा. तर ही कंटोळी छान अशी आयुर्वेदिक भाजी आहे आणि ती वर्षातून एकदाच मिळते पावसाळ्यामध्ये, तर सीझनमध्येच असते. आता ही कंटोळी आपण आणलेली आहे, तर त्यावर बाहेर जीवजंतू असतात, त्यामुळे ही मीठ पाण्यातून स्वच्छ धुवून घ्यायची. तर ही भाजी मी भरून करणार आहे, कंटोळी भरलेली. तर त्यामध्ये अशी पूर्ण अशी स्वच्छ धुवून घ्यायची. ही बघा, तर त्याला मातीसुद्धा असते, तर त्यामुळे ही स्वच्छ धुवून घेतली की ही बघा अशा प्रकारे ही स्वच्छ धुवून घ्यायची आणि त्याची देठाकडची बाजू काढून त्याच्या बिया निघतील इतपत आपल्याला ते कापून घ्यायची आहे पुढची बाजू. आणि त्यानंतर सुरीच्या साहाय्याने किंवा चमच्याच्या साहाय्याने सुद्धा आत आतील बिया तुम्ही काढू शकता. तर अशी गोलाकार सुरी असे फिरवून तुम्ही आतमध्ये बिया असतात त्या काढून घ्यायच्या. तर हे बघा, हे असं पोकळ करायचं, पूर्ण असं काढून घ्यायचं. तर अशाच प्रकारे मी हे पूर्ण कंटोळ्याच्या असं मोठे मोठे कंटोळे घेतलेले आहेत. तर मोठ्या कंटोळ्यांमध्ये भरायला आणि बिया काढायलासुद्धा सोपं जातं, म्हणून मी मोठ्या मोठ्या कंटोळ्याची कंटोळी भरणार आहे. आणि त्यानंतर जी दुसरी राहिलेली आहे त्याची मी भाजी बनवणार आहे. तर ही बघा, अशा प्रकारे मी कंटोळी साफ करून घेतल्यात. आता त्यानंतर कोथिंबीर, मिरची, आलं, लसूण आणि खोबरं भाजून घेतलेलं, लवंग, दालचिनी आणि मिरी हे सगळं आपल्याला मिक्सरच्या भांड्यातून वाटून घ्यायचं आहे. तर हे बघा, अशा प्रकारे मी हे मिक्सरमधून काढलं आहे. त्यामध्ये बेसन घालायचं, तर दोन तीन चमचे बेसन घातलं, त्यामध्ये एक चमचा लाल तिखट, गरम मसाला एक चमचा, हळद अर्धा चमचा आणि चवीनुसार मीठ घालायचं. तर हे मिक्स झालं की त्यामध्ये मी हिंग घालते. आता हे पण पूर्ण मिक्स करून द्यायचं. आता ही कंटोळी मी कापून घेतलेली आहे, त्यामध्ये हे असं वाटण भरायचं. हे बघा, असं दाबून असं भरलं की पूर्ण बाजूनी पॅक बसतं. तर असं हे भरून घेते.
तर अशा प्रकारे मी हे पूर्ण अशी कंटोळ्यामध्ये भरून घेणार आहे. तर ही आपण त्याच त्याच भाज्या करतोय प्रत्येक वेळेस, तर असं काहीतरी वेगळं करून बघायचं, म्हणून ही मी भरूनसुद्धा बघणार आहे. त्यामुळे हे मस्त असं लागतं खाण्यासाठी. आता हे असं पूर्ण भरून दाबून घ्यायचं. त्यामधलं थोडं वाटण आपल्याला ठेवून द्यायचं आहे, तर एवढं लागणार नाही आहे, त्यामुळे हे आपल्याला भाजी करण्यासाठी सुद्धा ठेवायचं आहे. तर आता ही मी कंटोळी पूर्ण अशी भरून घेतलेली आहे. बघा, पूर्ण अशी भरून ठेवायची. तर जे खात नसतील कंटोळी ते सुद्धा आवडीने खातील. तर आता हे एवढं वाटण राहिलेलं आहे, तर आपल्याला आता मी पॅन ठेवलं आहे गॅसवर, आता त्यामध्ये तेल घालून घ्यायचं. बारीक चिरून कांदा घेतलेला आहे, तर मोहरी जिरं घातलं आहे, त्यामध्ये हा कांदा बारीक चिरून घातला आहे. आता तो परतून घ्यायचा. परतून झाला की त्यामध्ये टोमॅटो घालायचा. टोमॅटोसुद्धा मी बारीकच चिरून घातलेला आहे. तर आता हे बघा, हे पूर्ण असं मऊ झालेलं आहे. मऊ झालं त्यामध्ये की आपल्याला मसाले घालून घ्यायचे आहेत. तर मसाले घालण्याआधी मी वाटण ठेवलेलं आहे, तर हे वाटण त्यामध्ये आपल्याला घालायचं आहे. तर थोडंच मी वाटण घालणार आहे. हे बघा, तर हे मी आता वाटण यामध्ये घातलं आहे, तर ते परतायचं. कांदा आणि टोमॅटो छान मऊ झालेत, तर हे वाटण त्यामध्ये घातलं की हे बघा तेलसुद्धा असं त्याला तेल सुटायला लागले. आता हे छान असं शिजलेलं आहे. आता त्यामध्ये लाल तिखट एक चमचा, हळद अर्धा चमचा, एक चमचा गरम मसाला असं घातलं आणि आता हे परतून घेतलं. तर हे छान असं परतून झालं की त्यामध्ये थोडं थोडं पाणी घालायचं आपल्याला.
पाणी घातलं की हा मसाला छान असा शिजला जातो. तर असं पूर्ण असं हे मिक्स करून घ्यायचं. तर आता त्यामध्ये आपल्याला पाणी घातलं की त्यावर झाकण ठेवायचं. दोन मिनटं झाकण ठेवलं की दोन मिनिटांनी आपल्याला ते झाकण काढून पुन्हा असं परतून घ्यायचं, म्हणजे मसाला बुडायला लागणार नाही. तर अशा प्रकारे हे प परतून घ्यायचं. आता मसालासुद्धा छान शिजला गेला आहे. त्यामध्ये आपल्याला ही कंटोळी आता भरलेली आहेत तर ती घालायची आहेत. तर त्याआधी मीठ घालून घ्यायचं चवीनुसार, म्हणजे आपल्याला कंटोळी घातल्यानंतर पूर्ण असं ढवळायला नको. तर ह्या मिश्रणाला आपलं मीठ पूर्ण मिक्स होतं. तर आता ही कंटोळी यामध्ये टाकायची. तर आता ही छान अशी शिजली गेली पाहिजेत. तर अशा प्रकारे ही आता मी सारखी मसाल्यामध्ये आपल्याला बुडवून घ्यायची. तर हे बघा, अशा प्रकारे मी ही मसाल्यामध्ये पूर्ण अशी बुडवून घेतलेली आहेत. तर आत्ता त्यावर झाकण ठेवून आपल्याला मंद आचेवर गॅस फास्ट करायचा नाही आहे, तर मंदच आचेवर आपल्याला शिजवून घ्यायची आहेत ना. कंटोळी लगेचच शिजली जातात, तरी पण अर्धा तास मी अशी मंद आचेवर शिजवणार आहे. तर थोडं पाच दहा मिनिटे आपल्याला झाकण काढून पुन्हा ती अशी खालीवर करून घ्यायची, म्हणजे पूर्ण बाजूने कंटोळी शिजली जातात. तर नाहीतर मग वर वरच्या वर कच्ची राहतात, म्हणून असं फिरवून घ्यायचं आणि पुन्हा डा झाकण ठेवून आपल्याला पूर्ण वेळ अर्धा तास आपल्याला ती शिजवून घ्यायची आहे. तर आता अर्धा तास झालेला आहे. तर आता छान अशी ही कंटोळी आपली शिजलेली आहे, तुम्ही पाहू शकता. तर ही तुम्ही भाताबरोबर किंवा भाकरीबरोबर, चपातीबरोबर खाऊ शकता. तर जे नाही खाण खात असतील ते सुद्धा आवडीनं अशा प्रकारे केली तर आवडीनं खातील. तर आता ही भाजी आपली तयार आहे. तर छान अशी ही भाजी आपली तयार झालेली आहे. आता ही आपण बाउलमध्ये काढून घेऊया. तर छान असा सुगंध घमघमाट सुटलाय भाजीला. तर तुम्ही नक्की करून बघा आणि तुम्हाला आवडेल. तुम्ही पुन्हा अशाच पद्धतीने कंटोळी भराल आणि भरलेली कंटोळी सर्वांनाच आवडतात. तर छान अशी ही कंटोळीची आपली भाजी तयार आहे. तर कशी वाटली तुम्हाला आजची व्हिडिओ? आणि तुम्ही अजून या चॅनलवर नवीन असाल आणि तुम्ही अजून या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर Sharmila's Kitchenला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.